छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. पैगंबर जयंतीनिमित्त सांगोला शहरातील शाही जामा मस्जिद येथून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली आहे. यावेळी आका की आमद मरहबा लबैक या रसूल अल्लाह, नारे तकबीर, अल्लाहू अकबर, सरदार की आमद मरहबा असा जयघोष करण्यात येत होता. या शोभायात्रेत हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव सहभागी झाले. या शोभायात्रेमध्ये हिंदू मुस्लिम बांधवांनी खाऊ, सरबत, पाण्याची बॉटल वाटप करण्यात आले. सांगोला तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी स्वच्छ सांगोला, सुंदर सांगोलाचा शहर आणि ग्रामीण जनतेला संदेश देण्यात आलाय. शेवटी शाही जामा मस्जिद येथे ज्या मुला मुलींचे पवित्र कुराण पठण पूर्ण झाले त्यांचा सत्कार करून त्यांना यावेळी भेटवस्तू देण्यात आल्या. पैगंबरांच्या जयंतीमध्ये राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष आणि माजी विधान परिषद सदस्य आणि सांगोला तालुक्याचे भावी आमदार श्री दीपक आबा साळुंखे पाटील यांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. सांगोल्याचे पाणीदार आमदार श्री शहाजी बापू पाटील, अनिकेत देशमुख, श्री डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे देखील उपस्थित होते. सांगोला पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून लाभलेले पोलीस निरीक्षक श्री खनंदाळे साहेब यांनी पैगंबरांच्या शोभायात्रेत आपला पोलीस बंदोबस्त कडेकोट ठेवला असता त्यावेळी त्यांचा सत्कार कमिटीचे अध्यक्ष नूर मोहम्मद मनेरी, नझीर मुलांनी, सद्दाम बागवान, गणी मुजावर, आयाज मनेरी, निहाल तांबोळी यांच्याकडून करण्यात आलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांगोल्यातील मुस्लिम बांधवांनी अथक परिश्रम घेतलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी संजय चव्हाण सोबत नूर मोहम्मद मनेरी, पश्चिम महाराष्ट्र.